छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्गावरून अंधारी येथून छत्रपती संभाजीनगरकडे जाणारी रुग्णवाहिका दुभाजकाला धडकल्याने रुग्णवाहिकेतील रुग्ण ठार झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली आहे. श्रीराम शंकर काकडे असं ठार झालेल्या रुग्णाचं नाव आहे. समृद्धी हॉस्पिटल अर्धांगवायू उपचार आणि संशोधन केंद्र अंधारी येथून डॉक्टर मुळे यांनी पॅरालिसिस पेशंट श्रीराम शंकर काकडे यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात रेफर केले. त्यामुळे समृद्धी हॉस्पिटल अंधारी यांचे रुग्णवाहिका चालक अझीम पाशवी शेख आणि पेशंट केअरटेकर अर्जुन ठेपले रुग्णाला आणि रुग्णालयाच्या 3 नातेवाईकाला घेऊन जात होते. जळगाव महामार्गावरील खामगाव फाटा येथे रस्त्यावर अचानक एक मेंढी आडवी आल्याने रुग्णवाहिका चालक अझीम शेख यांनी त्या मेंढीला जोराची धडक दिली. रुग्णवाहिका चालक यांचा वाहनावरील ताबा सुटल्याने महामार्गावरील दुभाजकाला रुग्णवाहिका जोराची धडकली. त्यामुळे अर्धांगवायूचे रुग्ण श्रीराम शंकर काकडे आणि त्यांचे नातेवाईक अपघातात जखमी झाले. त्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ भेट देऊन पोलिसांनी घटनास्थळी रुग्णवाहिका बोलावून घेतली आणि जखमींना घाटी रुग्णालयात दाखल केले असता पॅरालिसिस पेशंट श्रीराम शंकर काकडे यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मयत घोषित केले. तर रुग्णवाहिकेतील प्रभाकर श्रीराम काकडे, दिनकर श्रीराम काकडे, ताराबाई श्रावण काकडे यांच्यावर घाटी दवाखाना छत्रपती संभाजीनगर येथे अधिक उपचार सुरू आहेत. या घटनेची वडोद बाजार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे करतायत. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.